प्रथम मी आपलं सर्वांचा आभार मानतो की आपण एक मोठ्या संख्येनं पदयात्रेत सामील झाला. मी नाव घेत नाही का, सर्वच गावातले ज्येष्ठ लोक पदयात्रा काढली आणि ह्या पदयात्रा करता जे सर्वजण मला दिसतात, प्रत्येक घरातलं एक जण, बारा बलुद्याचं गाव, प्रत्येक समाजाचे लोक आपण एकत्र पदयात्रा काढून आपण ह्या आसूला गावाला दाखवून दिलं की आसू गावातली एकी ज्या पद्धतीने मग दादाराजे पाटील तात्या त्या पिढीने ठेवली, ती आज आपण ह्या पिढीनं पण ठेवली आणि आपल्याला ह्या एकी पुढच्या पिढीकरता पण ठेवावं लागेल. मित्रांनो, परंतु मी तुमची सर्वांची प्रथम म्हणजे मला कौतुक वाटते की तुम्ही जसं आसूतलं बूथ कमिटी केल्यात ह्या वर्षी, त्या वर्षी तुम्ही जसं वाटून घेतलं भाग, घर आणि घर तुम्ही वाटून घेतलं आणि विशाल तरुणांनी त्यांच्या हातात खरं म्हणजे तुम्ही इलेक्शन घेतली आणि ज्येष्ठांनी नुसतं बघ्याचं काम केलं. नाहीतर पूर्वीचं इलेक्शन आपण बघितलं तर ज्येष्ठ पळायचे आणि तरुण घरी असायचे, पण आता उलट झाले. आमच्या ज्येष्ठांना पण बरं वाटत असेल की आपण कुठे तर तरुण पण एका चांगल्या मार्गावर आणि चांगले एकत्रपण हे एकत्रपणे गाव आपले घेऊन चालले. काम करताना जरूर चुका होत्या. राजकारण 2 दिवसाचं असते, इलेक्शन 2 दिवसाचं असते, परंतु गाव म्हणून एक एकी ठेवायला पाहिजे. गाव म्हणून आपण सर्व समाज एकत्र असायला पाहिजे. गाव म्हणून आपलं गाव आसू गाव एका टोकातलं गाव, बारा बलुद्याचं गाव, आणि मग आपल्या आपल्यातच जातीचं कधीच आपण भांडण केलं नाही किंवा आपण कधीच एका कोण आपण एकामेकाची ही जात त्याची म्हणून मी संबंध ठेवले आणि ही जात त्याची म्हणून मी संबंध ठेवले नाही, असं कधीच झालं नाही. आणि हे आसूकरांना साक्षीला आपल्याला कितीतरी उदाहरण देत आहे. आज इलेक्शन मध्ये वाईट वाटते, बरेचसे मेसेजेस पाठवत आहेत. एकच कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाने विचार करायला पाहिजे. 2 दिवसाच्या इलेक्शन करता तुम्ही असे मेसेजेस पाठवताय की माझा हिंदू आणि माझा मुसलमान वेगळा आहे. अहो, आमचे हिंदूतलं माहीत झालं तर तुमच्यातला माणूस आमच्यापेक्षा पुढं असतोय, झेरुद्दीन पुढं असतोय मैतीला. ही आसूची संस्कृती आहे. तो कधी आम्ही बघत नाही. माझ्या देवघरात हमजासारख्या माणसाने 5 टाइम नमाज पडल्यात. ही आपली हिंदू संस्कृती, ही आपली हिंदू मुस्लिम एकता. आणि तुम्ही व्हिडिओ पाठवून तुम्ही तरुण मुलांचं मन कलुषित करताय. हे कुठे तर तुम्ही त्यांना त्या व्हिडिओच्या माध्यमातून नाही व त्या 21 तारखेला घड्याला मतदान एकता दाखवायला पाहिजे.
आप्पा तुम्हीच माझा एक रामोशी भाऊ किशोर, त्याची जमीन तुम्ही बळकटली. माझा मराठ्याचा घाडगे, त्याची जमीन तुम्ही बळकटली. मी नाव घेऊन सांगतो या लोकांचं, त्या लोकांच्या हाती तुम्ही नेतृत्व चाललंय. अहो काय ठिकाणी साक्षी आहे, कधी विरोध असला तरी मला साक्षी आहे, आप्पा आणि मी साक्षी आहे. दयाराम बापूंनी त्या व्यक्तीला पैसे दिलेत, पण अजून त्यांची 5 गुंठ त्यांनी नावावर केली नाही. राजू दिसले इथं बसल्यात. काय ही तुमची संस्कृती? आणि ह्या व्यक्तींच्या हातात तुम्ही नेतृत्व करायला लागलाय, जे त्यांचा स्वतःचा स्वार्थ बघायला लागल्यात त्यांच्या हातात तुम्ही द्यायला लागलाय. लोक आपल्या बरोबर 20-20 वर्ष राहिले. ह्या झाडाखाली आपण उभा आहे आणि गार सावली आपल्याला मिळते. वादळ आल्यानंतर पहिलं पाला उडतो, मग फांद्या तुटत्यात आणि या फांद्या म्हणजे आसूतला हे मलिदा गँगचा एकच घर. ज्या 20 वर्षात आपला सर्वांचा फायदा घेतला, स्वतः मोठे झाले आणि अजून मलिदा पाहिजे म्हणून दुसरीकडे गेले, एवढंच कारण. मित्रांनो, महायुतीला मतदान करताना आपल्याला इतके इतके योजना दिल्यात. आम्ही माळेगावच्या चेअरमॅनला ठामपणे सांगितलं की साहेब तुम्ही आमच्यावर अन्याय करताय, आमच्या ऊसामुळे तुमची रिकव्हरी वाढती आणि तुम्ही आम्हाला 500 रुपये कमी देताय आणि आमच्या ऊसावर तुम्ही तुमच्या सभासदांचं दिवाळी आणि त्यांचं प्रपंच मोठं करताय, आम्हाला साखर सारखी देत नाही. आम्ही त्यांना जाहीर सांगितलं की आम्हाला साखर परवडत नाही म्हणून आम्ही मागत नाही, पण एक आम्हाला एक तुम्हाला ऊस दिला म्हणून माझ्या शेतकऱ्याला, क वर्गाच्या शेतकऱ्याला असं वाटतं की आम्ही तुमच्याबरोबर कुठे जुळलो आहे आणि म्हणून आम्हाला साखर पाहिजे, आम्हाला तुमच्याबरोबर एक नातं जुळवायचं आहे आणि म्हणून आम्हाला ती साखर पाहिजे. ना 5 किलोचा साखर ना माझा शेतकरी गरीब का श्रीमंत होतोय ते विषय नाही आहे. आज कित्येक वर्ष, 20 वर्ष झाले श्रीरामने तुम्हाला साखर दिली आहे, कारखाना चालवायला दिला, सुरुवातीला सर्वांनी मान्य केले.